राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची धामधूम सुरू आहे आणि या पार्श्वभूमीवर भाजप शिंदे सेना यांच्यातील अंतर्गत तणाव उफाळून आलेला दिसतोय. ठाणे, सिंधुदुर्ग ते हिंगोलीपर्यंत अनेक जिल्ह्यांमध्ये महायुतीचे दोन्ही घटक पक्ष परस्परांविरुद्धच उभं ठाकल्याचं चित्र आहे. या बदललेल्या समीकरणामुळे शिवसेनेचे प्रमुख uddhav thackeray पुन्हा एकदा मैदानात उतरलेत. सगळं सविस्तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. विधानसभा निवडणुकीनंतर काहीसं शांत राहिलेले ठाकरे आता शिंदे गटाला थेट राजकीय उत्तर देण्याच्या तयारीत आहेत. या संघर्षाची सुरुवात सुद्धा eknath shinde यांच्या मजबूत मानल्या जाणाऱ्या बालेकिल्ल्यातूनच होत असल्यानं राज्यात नव्या राजकीय घडामोडींना वेग आला आहे. गेल्या दोन दिवसांपासून मातोश्रीवर पक्षप्रवेशांचा अक्षरशः ओढा वाढलेला दिसतोय. उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या कोपरी पाचपाखाडी मतदारसंघातील शिंदे सेनेचे उपविभाग प्रमुख आभा मोरे यांच्यासह जवळपास दोनशे कार्यकर्त्यांनी नुकताच मातोश्रीवर हजेरी लावत ठाकरे गटात प्रवेश केलाय. शिंदे सेनेतील सर्वात मोठं बंड घडवून पक्ष आणि धनुष्यबाण चिन्ह हस्तगत केलेल्या शिंदे गटाला ठाण्यातील संपूर्ण संघटना पाठराखण करत होती. मात्र आता चित्र बदलताना दिसतंय. भाजपकडून ठाण्यात निर्माण होणारे नवे राजकीय दबाव आणि यामध्ये काही जुना पदाधिकाऱ्यांनी घेतलेला यू टर्न शैलीची भूमिका या दोन्ही गोष्टींमुळे शिंदे यांची परिस्थिती गुंतागुंतीची होत चालली आहे. कल्याण डोंबिवली परिसरात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि शिंदे सेना यांच्यातील संघर्ष सुद्धा आता चांगला चिघळलेला आहे. चव्हाण यांनी अलीकडे मोठ्या प्रमाणावर केलेल्या पक्षप्रवेशांमुळे राजकीय वातावरण तापलंय आणि त्यातच आता uddhav thackeray यांनी शिंदे गटाला अप्रत्यक्ष धक्का दिल्याच्या चर्चा चांगल्याच रंगतात. स्थानिक माजी नगरसेवकांकडून सतत दुय्यम वागणूक मिळाल्याचं आणि गेल्या नऊ वर्षात मूलभूत कामांमध्ये काहीच प्रगती झाली नसल्याचा आरोप करत कोपरीतील अनेक जुने शिवसैनिक आणि पदाधिकारी खुलेपणाने नाराजी व्यक्त करतायत. कोपरीत आमच्या पक्षातच आम्हाला कोणी आधार देणारा उरला नाहीये अशी खंत उपविभाग प्रमुख आबा मोरे यांनी व्यक्त केल्यानं परिस्थिती आणखीनच नाट्यमय झाली आहे. ठाण्यात शिंदे सेनेला बसलेल्या धक्क्याचे पडसाद शांत होण्याआधीच नवी मुंबईत सुद्धा परतफेडीची लाट उठली आहे. केवळ काही तासांच्या अंतरानं इथलेही प्रमुख पदाधिकारी गटबदल करत ठाकरे सेनेकडे वळले. बेलापूर मतदारसंघातील शिंदे सेनेचे सहसंपर्क प्रमुख शिरीष पाटील आणि उपविभाग प्रमुख मयूर ठाकूर, संदीप साळवे आणि इतर काही कार्यकर्त्यांनी मातोश्रीवर दाखल होत uddhav thackeray यांच्या उपस्थितीत प्रवेश केलाय. नवी मुंबईतील या बदलांमुळे शिंदे गटात आणखीनच अस्वस्थता पसरल्याचं बोललं जात आहे. आतापर्यंत भाजपकडून शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांना आपल्या बाजूला ओढण्याचे प्रयत्न सुरू होते आणि या घडामोडींची दखल घेण्यासाठी eknath shinde यांनी थेट दिल्ली गाठत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे प्रदेशाध्यक्षाविरोधात नाराजी सुद्धा नोंदवली होती. मात्र आता परिस्थिती उलटतानाच दिसते. शिंदे सेनेचे काही महत्त्वाचे पदाधिकारी घरवापसी करत ठाकरे गटाकडे झुकू लागल्यानं शिंदे यांच्या अडचणी दुप्पट झाल्यात.
एकीकडे भाजपचा दबाव आणि दुसरीकडे ठाकरे सेनेची पुन्हा वाढत चाललेली ताकद, या दोन्ही आघाड्यांवर शिंदेंना एकाच वेळी राजकीय लढाई लढावी लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं, शिंदे सेना सोडून ठाकरे गटात होणारी ही घरवापसी पुढे आणखीन मोठ्या उलथापालथीचे संकेत देत आहे का? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.